तब्बल पंचावन्न देशात पुण्याच्या हर्षवर्धन पटवर्धनची मॉडर्न कोल्हापुरी चप्पल विकली जाते. इतकंच काय, सचिन तेंडुलकर, सेहवाग, महेंद्रसिंग धोनीपासून ते राज ठाकरे यांच्यासारखे पॉलिटिशियन सुद्धा हर्षवर्धनच्या चपलेचे कस्टमर आहेत. पुण्याच्या शनिवार पेठेतल्या एका छोट्याशा कारखान्यात चोवीस वर्षाच्या हर्षवर्धनने चपला बनवायला सुरुवात केली होती, जिने आता जगभर मार्केट तयार केलंय. सव्वा दोन कोटीचा त्याचा वार्षिक टर्नओव्हर आहे. म्हणतात ना जगात भारी कोल्हापुरी, अगदी तसंच हर्षवर्धनची ही कोल्हापुरी चप्पल जगात भारी ठरते. पण त्याने ही आपली मराठमोळी चप्पल साता समुद्रापार कशी पोहोचवली, कोल्हापुरीचा इंटरनॅशनल ब्रँड कसा उभारला ते सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एका छोट्याशा प्रसंगामुळे हर्षवर्धनने ठरवलं की आपल्याला चप्पलचाच बिझनेस करायचा आहे. हर्षवर्धनला आधीपासूनच कोल्हापुरी चप्पल फार आवडायची. जेव्हा तो इंग्लंडला मास्टर्स करण्यासाठी गेला तेव्हा इंग्लंडमध्ये सुद्धा तो कोल्हापुरी चप्पलच वापरायचा. तिथल्या त्याच्या मित्रांना सुद्धा त्याची कोल्हापुरी चप्पल फार आवडली होती. त्याने ते फक्त कॉम्प्लिमेंट म्हणून घेतलं. नंतर मॅनेजमेंटमध्ये मास्टर पूर्ण केल्यानंतर तो भारतात परत आला. त्याच्या वडिलांची ट्रॅव्हल कंपनी होती. त्याचे वडील म्हणाले की आपला घरचा व्यवसाय यालाच वाढव. हर्षवर्धनला मात्र स्वतःचाच बिझनेस करायचा होता, पण वडिलांचं म्हणणं टाळायचं नव्हतं. त्यामुळे काही दिवस घरच्या व्यवसायात त्याने लक्ष घातलं, पण त्याला काही ते जमलं नाही. त्याच्या डोक्यात कोल्हापुरी चप्पल घोळत होती. भारतीय पुरुषांकडे फॉर्मलमध्ये काळ्या बुटांशिवाय फार काही चांगले ऑप्शन्स नाहीयेत हे त्याला एव्हाना कळलं होतं. मग घरचा व्यवसाय सोडून शेवटी त्याने कोल्हापुरी चपलेकडे लक्ष दिलं. चपलेचं सोल बनवण्यासाठी वापरले जाणारं थर्मोप्लास्टिक पॉलियुरेथिन या मटेरियलवर त्याने बरंच संशोधन केलं आणि मग दोन हजार चौदामध्ये सुरुवातीला पाच लाख रुपये त्याने इन्व्हेस्ट केले. वयाच्या चोवीसाव्या वर्षी पुण्याच्या शनिवार वाड्याच्या परिसरात काही कारागीर हाताशी घेऊन छोटासा कारखाना सुरू केला. तिथे त्याने रंग आणि मऊ लेदर या दोन गोष्टींवर भर दिला. पारंपरिक मूळ कोल्हापुरी चपलेचा रुबाब तसाच ठेवत त्याने तिला मॉडर्न टच दिला आणि अख्ख्या मार्केटला त्याच्या या कोल्हापुरी चपलेने भुरळ घातली. कोल्हापुरी चपलेचा मूळ ढाचा तसाच ठेवत त्याने तिला नवीन कलर आणि डिझाईन बांधलं आणि तयार झाली मॉडर्न कोल्हापुरी. पण त्यासाठी तो मुंबईवरनं चामडं विकत घ्यायचा. कोल्हापुरी चपलेचं सोल हे कडक असतं, म्हणून कानपूर आणि चेन्नईला जाऊन त्याने कोल्हापुरी सोल मऊ लेदरमध्ये आणि लाल, हिरवा, नारंगी अशा रंगांमध्ये कसं बनवायचं ते शिकून घेतलं. त्यानुसारच मऊ सोलच्या चप्पल त्याने बनवल्या. सुरुवातीला त्याच्या मित्रांना, फॅमिली मेंबरला त्याने त्या चप्पल विकल्या. त्याला चांगला रिस्पॉन्स यायला लागला. मग त्याने या चप्पल मार्केटमध्ये आणल्या. मार्केटमध्ये सुद्धा चांगला खप व्हायला लागला. हर्षवर्धनने बनवलेल्या या मॉडर्न कोल्हापुरी चपला लोकांना आवडायला लागल्या. स्टोअर ओपन करून तर तो चप्पल विकतच होता, पण नंतर त्याने वेबसाईट सुद्धा तयार केली. कारण त्याचं म्हणणं होतं की कोल्हापुरी जगभरात जायला हवी असेल तर ती विविध रंग, डिझाईनमध्ये हवी आणि सगळ्या ब्रँडेड स्टोअरमध्ये सुद्धा ती दिसली पाहिजे. त्यासाठी त्याने एक साईट तयार केली आणि त्याच्या ग्राहकांना एक भन्नाट फॅसिलिटी दिली, ती म्हणजे कस्टमाइज चप्पल बनवून देण्याची. चॅपर्सच्या साईटवर जाऊन आपली पर्सनल चप्पल कस्टमाइज करायची, कुठला रंग हवा, लेदर, डिझाईन कसं हवं हे सगळं सांगायचं आणि ऑर्डर द्यायची.
मग त्या ऑर्डरनुसार चॅपर्स तुम्हाला हवी तशी मॉडर्न स्टाईलची कोल्हापुरी चप्पल बनवून देणार. आता पुण्यात त्याचे चार स्टोअर आहेत, काही रिटेल पार्टनर्स सुद्धा आहेत. प्लस वेबसाईटमुळे अनेक देशात त्याच्या कोल्हापुरी चपला विकल्या जातात. जे स्टार्टअप होतं त्याला आता त्याने नाव दिलंय चॅपर्स. तोच पुढे त्याचा ब्रँड झाला, जो अनेक देशात आता प्रसिद्ध आहे. हर्षवर्धन आता कोल्हापुरी सँडलपासून सुरुवात करून चॅपर्स आता लोफर्स, मॉकासिन, म्युल्स देखील बनवतोय. एका मराठमोळ्या तरुणाची ही गोष्ट होती ज्याने महाराष्ट्राची ओळख असलेल्या कोल्हापुरी चपलेला जगात मानाचं स्थान दिलं. तुम्हाला ही बिझनेस स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरी पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.